बघू शकता होटेल साईकृपा फेमस लपेटा आणि गर्दी बघू शकता तुम्ही. थर्टी फर्स्ट पण आहे. पार्किंगला बघ गाड्या बाबा. इकडं छोट्यांसाठी खेळणं आहे मस्तपैकी. इकडे साईबाबाचं मंदिर, साईबाबा की जय. आणि इकडे बघा आपली दीदी एकच नंबर. किट्टू, मिश्को, आरू आणि वैदू मजाच मजा करतात. सोर सोर यार. बघू शकता आतमध्ये एंट्रीला आहे मस्त I love लपेटा. आपल्या स्टार्टर आयटम दोन डिशेस आलेले आहेत. चना कोळीवाडा, चना गार्लिक मस्त आणि लिव्हर पेटा ऑइल फ्राय मस्त पैकी. शकता आपली फायनली चरगा तंदुरी आलेली आहे मस्त फुल मध्ये. बघू शकता एकच नंबर जबरदस्त. बघू शकता इकडे बघा पनीर लपेटा हाय व्हेज आहे आणि वरती मस्त मागवले. बघू शकता आपला रोट्या आणि chicken lapeta आलेला आहे मस्त फेमस हॉटेलची सिग्नेचर डिश आहे. आपला फायनली आलोय मस्त. इकडे बघा फेमस साईकृपा होटेल लपेटा. बघू शकता होटेल साईकृपा फेमस लपेटा आणि गर्दी बघू शकता तुम्ही. थर्टी फर्स्ट पण आहे. पार्किंगला बघ गाड्या बाबा डेंजर, जामच गर्दी आहे. आज थर्टी फर्स्ट आहे ना, बुधवार आहे भरपूर. आणि आम्ही सुद्धा आलोय मस्त. आता बघू शकता अँबियन्स बाहेरला I love लपेटा. इकडं छोट्यांसाठी खेळणं आहे मस्तपैकी. इकडे साईबाबाचं मंदिर, साईबाबा की जय. आणि इकडे बघा आपली दीदी एकच नंबर, किती मजा करते बघा. भाऊजी भाऊजी बघू शकता. आणि इकडे बघा किट्टू, मिश्को, आरू आणि वैदू मजाच मजा करतात. सोर सोर या रे या. बघू शकता आतमध्ये एंट्रीला आहे मस्त I love लपेटा. बघू शकता साईकृपाचा today special menu veg cheese roll, paneer papdi kebab, chicken Raigarh kebab, chicken bamboo kebab, crab tandoori, mutton chaap, mutton Reji, रॅबी सुरमई तंदुरी. एवढा आजचा मेनू आहे.
lapeta famous खेकडा, गावठी गावठी कोंबडा लपेटा, खेकडा लपेटा. बघू शकता एम्बियन्स इकडे या साईडला पण आहे, इकडे ड्रिंकसाठी आहे, इकडे या साईडला आहे फॅमिली सेक्शन, बघू शकता तुम्ही इकडे या साईडला आहे. आणि आपली फॅमिली बसलेली आहे इकडे. इथे कोणाचे कबाब आहेत. त्या साईडला आपला सेक्शन नाही केलेला आहे फॅमिलीचा. ही आपली फॅमिली बसलेली आहे मस्तपैकी. चला आता आपण एक एक डिश मागूया. ही माझी सेकंड वेळ आहे, फर्स्ट टाइम आलेलो. तर फेमस लपेटा आहे मस्त चिकन लपेटा फेमस आहे. भाऊजी काय काय मागवता?
पहिले तर इथं स्पेशल चिकन लपेटा आहे.
हा हा तो मागवता नाही का पहिले?
आपण ऐकले, आम्ही पहिल्यांदा आलोय. चिकन लपेटा तर आपल्याला मागवायचा आहे.
हा chicken lapeta फेमस आहे, तो मागू पहिले.
बघू मटन लपेटा पण ट्राय करू आणि तंदुरी
हा आणि काय मागवायचा नवीन?
आणि एक आपल्याला जिताडी लपेटा.
चला बघूया काय काय मागू. बघू शकता आपल्या छोट्यांसाठी सॉफ्ट ड्रिंक आलेली आहे मस्त थम्सअप. चला आपली फायनली एक डिश आलेली आहे मस्त स्टार्टर आयटम चना कोळीवाडा. इकडे ना
ये लिव्हर पेटा.
इधर लाव ना, इधर लाव.
आमचा ब्लॉगर कसा व्हिडिओ काढतो.
बघू शकता मस्त लिव्हर पेटा ऑइल फ्राय. आपल्या स्टार्टर आयटम दोन डिशेस आलेले आहेत, चना कोळीवाडा, चना गार्लिक मस्त आणि लिव्हर पेटा ऑइल फ्राय मस्त पैकी. चला आपला स्टार्टर चला आपला स्टार्टर आयटम आलेले आहे, आपण एन्जॉय करूया. इकडे बघा एन्जॉय करता होतो सर्व. चला मस्तपैकी स्टार्टर आयटम चालू आहे. लिव्हर पेटा कसा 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 मस्त आहे का?
Next level.
चना कोळीवाडा आणि लिव्हर पेटा.
बोला का अगोदर का बोला.
या साईडला पण हे कसा मस्त आहे का?
होय दादा, इकडे या ना, बोलता कसा सांग.
कसा
नेक्स्ट लेवल, एक नंबर.
नेक्स्ट लेवल कसा पूजा मस्त आहे का? चला मग एन्जॉय करा, एन्जॉय.
हमारा तोंड आया है.
बघू शकता आपली फायनली चरखा तंदुरी आलेली आहे मस्त फुल मध्ये. बघू शकता एकच नंबर जबरदस्त.
पाचव्या बर्थडेला कितीचे?
बघू शकता तंदुरी आले आपली चरखा तंदुरी. आणि इकडे बघा म्हणा काहीच प्लेटिंग वगैरे करून देत नाही, सर्व वरवरचा अंडा विंडा सगळे घसरलेत बघा.
इसको बहुत प्रॉब्लम झाला है.
बघू शकता आपली मस्त चरखा तंदुरी मस्त कटिंग होते बघा, बघू शकता मस्त पैकी.
एकच नंबर.
वहिनी मावशी
त्याच्यात अंडी सुद्धा होती. इकडे बघा, ते किमूसाठी ठेवल्यात.
मला नको जेवण आता, असं वाटेल की मी
आणि इकडे आपले सर्व आयटम बकासूर सूर बकासूर सर्व बिरागलेले खायला, अंडा खायला, तंदुरी सॅलड खायला.
मी नाही काय, मी फक्त सॅलड खाले.
इकडे बघा सर्वच.
या बाई हिने मान तोरली पण.
इकडे बघा त्यांना सबर नाही झाली.
मोबाईल बघून
चला या तंदुरीचा मजा घ्यायला मस्त आहे की एकच नंबर. इकडे बघा सर्व बिलागल्यान. किट्टू बघा, किट्टूने झोड घेतले. इकडे बघा आपला जीत मस्त आहे की. मिनल कसं आहे, मस्त आहे का भाऊजी? कशी आहे तंदुरी? इकडे बघा आरू शेठ बघू शकता. इकडे बघा पनीर लपेटा हा व्हेज आहे आणि रोटी मस्त मागवले.
फोटोग्राफ घ्यायला याव.
बघू शकता माझी दिदी बघा, भाची मस्त की फुल लेग घेते, एक नंबर. बघू शकता आपला रोट्या आणि chicken lapeta आलेला आहे मस्त. फेमस हॉटेलची सिग्नेचर डिश आहे. बघू शकता आपला chicken lapeta आलेला आहे आणि रोटी मस्त तो सर्व करतोय. इकडे आपल्या दीदीने चालू सुद्धा केली. आपल्यासाठी आलेलं मस्त. उसको चिकन ज्यादा पसंद नहीं, वो मटन लवर है.
दादा बोलतो चिकन ज्यादा पसंद नाही.
चला फायनली आपली डिश लागलेली आहे मस्त पैकी. चला या जेवायला. इकडे बघा सर्वांनी चालू सुद्धा केलेली आहे. कसं आहे जी?
मस्त एक नंबर आहे.
मस्त आहे ना भाऊजी? किट्टू कसा?
मी नाही जेवणार.
नाही जेवणार तू?
झाला तंदुरी खाऊन.
चला फायनली आमचं जेवण करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आता क्राऊड किती वाढले बघा, दहा वाजून गेलेत. आणि पार्किंगला गाड्या बघा भरपूर अशा गाड्या आहेत सर्व साईडून. बघू शकता तुम्ही क्राऊड भरपूर असा, गाड्या पार्किंगला भरपूर आहेत आणि जामच क्राऊड आहे. इकडे बघा I love लपेटा. आता फोटो काढू आपण. फायनल हॉटेलमधून निघलो आणि इकडे बघा आपला बाचा रुसलाय, बघू शकता. सर्व निघलो आता.
संपते आता आमची.
हा
आजचा लास्ट डे होता आमचा.
<laughs> फुल ऍडव्हेंचर.
तर चला फायनली आता निघतोय. आणि इकडे बघा पार्किंग बघू शकता तुम्ही, भरपूर अशा गाड्या. इकडे बघा या साईड, या साईडलाही बघा भरपूर अशा गाड्या,
खाली टच व्हायची भाऊ.
जाम गर्दी आहे.
बाबा थंडी लागायला लागली.
साईकृपा हॉटेल. चलो bye bye.
Bye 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 bye.
Hotel Sai Krupa famous lapeta.
मस्त बेटा बोलते.
इकडे बघा फेमस लपेटा खाल्लेला आहे आपला जीत पाटीलनी. कसा आहे? मस्त होता ना? Very good. आपल्या भाऊजींची गाडी निघलेली आहे आणि आमची सुद्धा. इकडे बघा रायडर, स्कॉर्पिओ रायडर.
मावशी आज कपडे आहेत काय?
त्याला मोबाईल घेतला का?
तर चला फायनल ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.